येळकोट येळकोट.
या फडणवीसचं करायचं काय? फडणवीसचं करायचं काय?
एस टी आरक्षण,
येळकोट येळकोट.
एस टी आरक्षण लागू, एस टी आरक्षण लागू.
सरकारने जर या एस टी आरक्षणाबाबत जर निर्णय नाही घेतला तर उद्या येणाऱ्या चोवीस तारखेला तुमचं अं, आंदोलन कसं असेल?
ह्या सरकारला असं जे उत्तर समजतं ते उत्तर द्यावं लागन. याला शिस्तीत उत्तर जमत नाही, याला तडके तडका फडकी उत्तर द्यावं लागेल. याला ज्या भाषेत, या गेंड्याच्या कातड्या सरकारला ज्या भाषेत उत्तर कळतं ती भाषा वापरावं लागेल. त्याचा येत्या चोवीस तारखे लोक यांनी काही निर्णय नाही घेतला तर पण चोवीस तारीख त्याची, पंचवीस तारीख धनगराची.
येळकोट येळकोट. जालन्यामध्ये आमचा चोवीसला भव्य असा मोर्चा होणार आहे आणि ह्या इशारा मोर्चा आमचे दीपक भाऊ बोराडे जालन्यामध्ये एस टी आरक्षणासाठी उपोषणाला आज सहा दिवस झालेले आहे आणि आता चोवीस तारखेला आम्ही एक आंदोलन मोर्चा ठेवलेला आहे.
इशारा मोर
सर्व धनगर बांधवाचा इथं जालन्यात मोर्चा होणार आहे आणि त्या मोर्चाला जर ह्या सरकारने आम्हाला पूर्णपणे प्रतिसाद दिला नाही, आमचं जे घटनेत दिलेलं जे आहे एस टीचं आरक्षण ते जर लागू केलं नाही किंवा त्याच्यावर काही विचार नाही केला तर आम्ही आता चोवीस तास तारखेच्या नंतर सर्व धनगर समाज मंडळ जागरूक होऊन दीपक भाऊ बोराडे जे सांगते त्या पद्धतीने आम्ही आता पुढची तयारी करणार आहे.
जागरूक झालेला आहे.
मग ती आमची तयारी कोणती असू शकते, कारण ह्या गेंड्याच्या सर कातड्याच्या सरकारला आतापर्यंत काही लक्षात येईना. पहिली जी मीटिंग होती कॅबिनेटची, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितली होती, त्या मीटिंगपासून आतापर्यंत ह्या सरकारला कोणत्याही प्रकारे धनगराचं काहीच लक्षात येईना. मग धनगराला आता मोर्चाने लक्षात येईना. मग आता आम्ही पुढची दिशा चोवीस तारखेच्या नंतर सर्व धनगर समाज बांधवाचं मिळून ठरवणार आणि या सरकारला सत्तेतून पाय उतार करण्यासाठी मजबूर करणार.
म्हणजे तुमचं आंदोलन असू शकतं का चोवीसच्या नंतर?
हो हो चोवीस तारखेला मला समजा सरकारनं नाही नाही दिला तर आम्ही उद्रेक करण्याची आमची भूमिका राहील आणि शासनाला आम्ही आवाहन करतो की शासनाने आमची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि एस टीची अंमलबजावणी ही सरकारनं करण्यात यावी.
या सरकारनं हे विचार करा, आम्ही शांत आहे, संत नाही आम्ही.
आता उद्या तुम्ही समाजाच्या वतीने समाजाला जास्तीत जास्त गर्दी करण्यासाठी काय आव्हान करणार आहे?
समाज आता जागरूक झालेला आहे. समाजाला आव्हान करायचे कारण सव्वा समाज ऑलरेडी रस्त्यावर पडलेला आहे आणि लेकरं बाळ हे खरा आरक्षण हे धनगरालाच लागत, कारण की आज मेंढपाळ जे हे पाल करून राहते, आज बी आमचे लोक हे पाल करून राहते साहेब.
लोकांना लेकरं बाळकट घेऊन येणार आहे म्हणा. पाणी जातं आमच्या घरात.
भाऊ बोराडे सहा दिवस झाले उपाशी आहे आणि त्याच्या पोटात अन्नाचा कण पण नाही, तरी ह्या सरकारला चांगली भाषा कळाना, यायला जरा वाईट भाषा दाखवावं लागन, पण पंचवीसच्या नंतर दाखवू.
उद्रेक बोला असं दर्शक वेगळं बोला मस्त.
आणि ज्या वेळेस फडणवीसना बारामतीत आश्वासन दिलं, नऊ लोक आमचे उपाशी होते, त्याला आश्वासन दिलं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये जी आर काढू, आणि आजपर्यंत सुद्धा पहिली कॅबिनेट झाली नाही. शेकडो कॅबिनेट झाल्या, आजपर्यंत फडणवीसला का जाग आली नाही का? आणि याच्यानंतर फडणवीसला कळन जालन्यातला मोर्चा काय असतो. पंचवीसच्या नंतर आमदारा खासदाराचे घर जर नाही पेटवले आम्ही धनगरांना तर राहिलं काय?
जय मल्हार.
अंबड चौफुली येथे दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसले यांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत. गेली सहा दिवस झालं दीपक भाऊ उपोषण करतात. शासनाचा कोणताही प्रतिनिधी इथे भेट देण्यासाठी आला नाही. धनगर समाज भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला, पण ज्यावेळेस धनगर समाजाला सरकारची गरज पडती त्यावेळेस सरकारचा एकही प्रतिनिधी धनगर समाजापर्यंत पोहोचत नाही, याचा आम्हाला खेद वाटतो. दोन हजार चौदामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणले होते की मी तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो, आमचं सरकार आणा. पण आमच्या भोळ्या भाबड्या समाजाने इमानदारीने महायुतीला मतदान केलं आणि सरकार आणलं. देवेंद्र फडणवीस आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्याच्या अशा कित्येक कॅबिनेट झाल्या, एकही कॅबिनेटमध्ये त्यांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज देवेंद्र फडणवीस साहेबावर नाराज आहे. सहा दिवसापासून जर एखादा माणूस उपोषणाला बसतो, त्याची जर दखल कोणी घेत नसले तर काय म्हणायचं या सरकारला? गेंड्याच्या कातडीचं सरकार हे नक्कीच आहे. धनगर समाज बांधवांना एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू शकतो, येत्या चोवीस तारखेला ना भूतो ना भविष्य असा इशारा मोर्चा आपल्याला इथं जालना इथं करून दाखवायचा आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येने या इशारा मोर्चाला यावं आणि सरकारला, झोपल्या सरकारला जागे करण्यासाठी आपण यावं अशी नम्र विनंती करतो.
चोपला इथे आमचे दैवत आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. कुठल्याही जिल्हा अधिकारी असन, एस पी साहेब असतील, इथून ते पन्नास किलोमीटर गेले, पण आमचं दैवत दीपक भाऊकड एस पी साहेब असतील, अगर कलेक्टर साहेब मॅडम असतील, यांना येळ पा पाचशे मीटर असताना ह्याला यायला वेळ नाही. सर्वप्रथम या मी सरकारचा प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही दोन हजार चौदाला म्हणले होते हे गाडीभर कागद आणि एस टीचं आरक्षण तुम्हाला देतो म्हणले, मला तुम्ही निवडून द्या. सर्व धनगर समाज महायुतीच्या बाजूने राहिला आणि फडणवीस साहेब सत्तेवर आले.
आजपर्यंत कमी जास्त दहा वर्ष झालं, एक हजार कॅबिनेट होऊन अजून धनगर ह्याला फडणवीस साहेबा झोप लागली आणि अजून बी फक्त दोन वळीचं पत्र काढायचं आहे. धनगड आणि धनगर एकच आहे, फक्त शिफारस केंद्राला पाठायची आणि त्यांचेच त्यांचं सरकार असल्या मोदी साहेब ती पत्र मान्य करून आम्हाला आरक्षण द्यावा. नसता दीपक भाऊ म्हणले नेपाळपेक्षा बी भयान परिस्थिती महाराष्ट्रात होईल आणि आम्ही आमदाराचे घर फुकून देऊ, पण आधी देवेंद्र फडणवीसचा बंगला फुकून देऊ.
येळकोट येळकोट जय मल्हार,
राज्यघटना लिहिली आणि ती भारत देशातला प्रधान झाली. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर हा एस टी आरक्षणामध्ये टाकलेला समाज आहे, पण त्याच्यामध्ये या शासनकर्ती जी जमात तिथून पुढे जी तयार झाली, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना आणि भाजप या चारही लोकांच्या प्रस्थापित लोकांना धनगरांना वेळोवेळी पायाखाली ठेवण्याचं काम केलं. एस टीचं आरक्षण आमचं संविधानिक असून ते आजपर्यंत सत्तर ते शहात्तर वर्षे होऊन पण धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. ह्याचं एक एक लोकशाही असून पण आम्ही पारतंत्र्यामध्ये जगल्यासारखं वाटतंय. फडणवीस साहेब, चोवीसचा तुम्हाला फक्त इशारा आहे. पंचवीसला जे आमचे पहिले लोक म्हणित तुम्ही एक भ्रमनिर्माण करून ठेवला होता समाजामध्ये की धनगर जत्रा आणि पुढारी सत्रा, आता विषय तो राहिलेला नाही. धनगर जत्रा आणि फक्त आमचा दीपक भाऊच पुढारी नेमलेला आहे आम्ही.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आता धनगर जत्रा आणि पुढारी सत्रा ते विषय नाही, फक्त आमचा पुढारी एकच दीपक भाऊ जे सांगते ते आमच्या समाजाची दिशा असेल. आणि जोपर्यंत भाऊचा संयम आहे तोपर्यंत आम्ही शांत आहेत. ज्यावेळेस भाऊचा संयम तुटन त्यावेळेस नेपाळच काय, तुम्हाला कुठल्याही देशामध्ये कुठल्या इतिहासाची क्रांती घडली नाही की त्याच्यापेक्षाही विद्रूप ह्या महाराष्ट्रामध्ये होईल आणि त्याचा उगम हे जालन्यातून होईल. एवढं बोलतो आणि थांबतो.
सरकारला हो देवा भाऊला मानाचा जय मल्हार. आज जालना येथे जे उपोषण लढा चालू आहे ते उपोषण लढायाला आजचा सातवा दिवस आहे. तरीही शासनाचा कोणताही कर्मचारी व कोणताही प्रशासकीय मंत्री हे असे कुणीही इथं येऊन या उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. मी सरकारला एक सांगू इच्छितो, तुमच्याकडे तेवीस हा दिवस शिल्लक राहिलेला आहे. तेवीस तारखेला तुम्ही तात्काळ एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणीचं पत्र काढा, अन्यथा चोवीस तारखेला आमचा शांतचित्ताने चाललेला चाललेला उपोषणाचा ह्यो मोर्चा वेगळ्या वळणावर जाण्यास आम्हाला मजबूर करू नका, असे देवेंद्र भाऊ देवाभाऊ यांना मी विनंती करतो. जय मल्हार, जय भारत, जय महाराष्ट्र.
वडवळी पैठण तालुका, जिल्हा संभाजीनगर.
नाव काय तुमचं सांग,
नाव लक्ष्मण कुलाडे.
कशाने आलेले?
गाडीवर आले, टू व्हीलरवर दोघं.
इथं दीपक भाऊला भेट देण्यासाठी.
हा, दीपक भाऊ भेट देण्यासाठी आले. आता सव्वा दिवस त्यांचा उपोषणचा
काहीच अजून हे झालं नाही. सरकार पाय लक्षच नाही दिलं, काहीच नाही त्यांच्याकडे.
मग त्या सं
आज मी काठीन घोंगडी घेऊन आलो आणि परवा दिवशी हे आंदोलन मोर्चा आहे त्या दिवशी प्रत्येक धनगरांनी काठीन घोंगडी घेऊन यायची. जर एवढ्या दिवसात तर त्यांनी परवाच्या मोर्चात काही नाही केलं तर आम्हाला पुढचं पाऊल देवाभाऊन उचला लावू नये, ही आमची भूमिका आहे.
तर मग तुम्ही सर सरकारला काय तुमच्या वतीने निवेदन देता तुम्ही?
आता उद्या आमच्या वतीनं निवेदन एवढंच आहे, उद्याच्या परदीच्या मोर्चात आहे का देवाभाऊना काहीतरी आमचा निर्णय आरक्षणचा देऊन टाकावा.
हम्म.
नाही दिला तर धनगराला माहिती आहे पुढं काय करायचं, ती काय सांगायची गरज नाही.
जेव्हा जे राज्याचे प- मुख्यमंत्री त्यांनी तुम्हाला दोन हजार चौदाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ असा शब्द दिलता, त्याच्याबद्दल तुम्ही काय?
देतो म्हणले पण दिलं नाही ते. हा, पण दिलं नाही ते. त्याच्या परत आता ते आज होईल ना परवा दिवशी काहीतरी. हा, त्याच्यात काय नाही.
अं, आज जालन्यामध्ये उपोषणाचा सहावा दिवस आहे, तरीही सरकारने कोणत्याही कमिटी नेमली नाही, कोणताही अधिकारी आला, प्रशासकीय अधिकारी आलेला नाही.
हा, कोणची
त्याच्याबद्दल तुम्ही काय अं, मुख्यमंत्र्याला सांगता, राज्याच्या मुख्यमंत्र्याला?
राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी हीच विनंती करतो आज बी, त्यांनी या दोन रोजात काही निर्णय द्यावा काहीतरी. नाही दिला तर आज माझ्या हातात काठी येऊन त्या कुऱ्हाड घ्यायला लावू नये.
अं, तुमच्यावाली चोवीसच्या नंतर जर तुमच्या मागणी जर नाही सरकारने मान्य केली तर तुमचं पुढचं दिशा कशी राहील?
पुढचं पाऊल आमची दिशा आता टोकाचंच पाऊल राहणार आमचं त्याच्यानंतर.
म्हणजे तुम्ही उग्र पद्धतीच्या आंदोलनाला सामोरं.
नाही इलाज आहे त्या गोष्टीला. आम्ही आज बोलू नाही दाखवत, पण त्या गोष्टीला नाही इलाज आहे ना.